नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. आजच्या आपल्या बातमीपत्रात आपण माहिती घेणार आहोत सुशिक्षित बेरोजगारांसाठी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याची. हल्ली प्रचंड महाग होत चाललेले शिक्षण आणि त्यानंतर नोकरीची बोंब यामुळे सर्वच तरुण मंडळी हतबल झालेले आहेत. शिक्षण न घेतलेले, कमी शिकलेले आणि उच्च शिक्षित असलेले सुद्धा बऱ्याच वेळा आयुष्यातील काही वर्ष नोकरीच्या शोधातच घालवतात. बहुतेक वेळा घेतलेलं शिक्षण आणि लागलेली नोकरी यांचा कुठलाही ताळमेळ नसतो. अशी अनेक उदाहरणं बघितली आहेत की त्यांचे शिक्षण विज्ञान शाखेतलं आहे, परंतु अनेक वर्ष बँकेत खर्डेघाशी करतायत. थोडक्यात काय तर नोकरी लागणं हे महत्त्वाचं. पण तुम्हाला नोकरी मिळावी यासाठी जसे तुमच्या घरातले प्रयत्न करत असतात तसेच प्रयत्न शासन सुद्धा करत असतं. परंतु बऱ्याच वेळा ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, ठाणे याच्या सहाय्यक आयुक्त सौ संध्या साळुंखे यांच्याशी बोलताना आम्हाला रोजगार मेळाव्याची माहिती मिळाली. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, ठाणे आणि लाईट हाऊस या संस्थेतर्फे डोंबिवली इथे येत्या 20 तारखेला रोजगार मेळावा लावलेला आहे. आपण मॅडमशी चर्चा करतो आणि मॅडम, ह्या रोजगार मेळाव्याबद्दल जर आपण थोडी सविस्तर माहिती द्यावी.
20 फेब्रुवारी रोजी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, ठाणे यांच्या वतीने डोंबिवली या ठिकाणी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सुशिक्षित बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा ही नोकरी मिळवण्याची एक अत्यंत सुवर्ण संधी आहे. तर त्या ठिकाणी साधारण 30 ते 35 कंपन्या उपस्थित राहणार आहेत. तसंच शासनाचे जे आर्थिक विकास महामंडळ असतात तर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ज्यांना नोकरी करण्याची इच्छा आहे त्यांनी बायोडाटासह उपस्थित राहावं. तसंच ज्यांना स्वयंरोजगाराबाबत माहिती घ्यायची आहे तर त्या उमेदवारांनी देखील या संधीचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त उमेदवारांनी उपस्थित राहावं आणि शासनाकडनं जो हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे त्याचा तुम्ही या संधीचा लाभ घ्यावा असं मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करते.
दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता डोंबिवली लाईट हाऊस, महावीर हाईट्स, पाणी टाकीजवळ, वीर सावरकर रोड, डोंबिवली पूर्व या ठिकाणी या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. SSC, HSC, पदवीधर, ITI, diploma इत्यादी या शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवारांसाठी नोकरीच्या संधी या ठिकाणी उपलब्ध आहेत.